चालणार नाही. हिंदी सक्ती चालणार नाही. राज्य सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती चालणार नाही. हिंदी सक्ती राज्य सरकारचं करायचं काय? अरे, राज्य सरकारचं करायचं काय? हिंदी सक्ती.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीवर प्रकाश टाकणार आहोत, जी थेट महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडलेली आहे. महाराष्ट्र शासनाकडून पहिली ते चौथीच्या अभ्यासक्रमात हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली. जून वीस रोजी मनसे जिल्हाध्यक्ष राजूकिडसेपाटील यांच्या नेतृत्वात Washim जिल्ह्यातील पाटणी चौकात तीव्र आंदोलन करण्यात आले. दुपारी ठीक एक वाजता मनसे कार्यकर्त्यांनी पहिली ते चौथीच्या हिंदी पुस्तकांची होळी करून शासनाच्या या निर्णयाचा निषेध केला. यावेळी एकच जल्लोष, जय भवानी जय शिवाजी, मनसे जिंदाबाद अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मनसेने यावेळी राज्य सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे. जिल्हाध्यक्ष राजूकिडसेपाटील यांनी म्हटले की, जर राज्य सरकारने हिंदी सक्तीचा हा अध्यादेश मागे घेतला नाही तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या आंदोलनात मनसेचे अनेक प्रमुख नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये जिल्हा सचिव गजानन वैरागडे, जिल्हा उपाध्यक्ष अतिश डहाळे, मनविसे उपजिल्हा अध्यक्ष गजानन कर्णे, मनविसे उपजिल्हा अध्यक्ष अनिकेत शेटे, Washim तालुका अध्यक्ष विठ्ठल राठोड, मालेगाव तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर गवळी, Washim शहराध्यक्ष शिवाजी इंगोले, वाहतूक शहर अध्यक्ष उमेश टोलमारे, मालेगाव उपतालुका अध्यक्ष रामेश्वर वाघ, आनसिंगक सर्कल अध्यक्ष ज्ञानेश्वर चव्हाण यांच्यासह राजू हिंगणे, महादेव डाखोरे, किशोर चव्हाण, बाळू रोकडे, शिवाजी चव्हाण, योगेश डाखोरे, कैलास रवंदळे, सौ पुष्पाताई रवंदळे, सौ वंदना अक्कर आणि असंख्य महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्राच्या शैक्षणिक धोरणात हिंदी भाषेच्या सक्तीवरून सुरू झालेला हा वाद आता अधिक तीव्र होताना दिसत आहे.
या सरकारला सांगू शक इच्छितो, महाराष्ट्रात हिंदी चालणार नाही. आड मार्गाने, छुप्या मार्गाने महाराष्ट्रात हिंदी चालवण्याचा प्रयत्न केला, या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. यापुढे सरकार जर वठणीवर येत नसेल तर याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये तीव्र उभारून, आंदोलन उभारून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने आज Washim येथे हिंदी सक्तीच्या विरोधात जो आज पहिली ते चौथी विरोधात जो शालेय शिक्षणामध्ये जे घाट घातला होता त्याचा जाहीर निषेध करण्यात आला. इथून पुढं तीव्र आंदोलन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
मनसेने घेतलेल्या या भूमिकेमुळे राज्य सरकारवर दबाव वाढणार का आणि यावर सरकार काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आणि अशाच आणखी बातम्यांसाठी आपल्या जनतेचा अधिकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातमीमध्ये. धन्यवाद.